अख्ख्या ट्रेनमध्ये गोल एकटाच बसलाय आमचा. हिला घेऊन आला मला पंढरपूरला. तर म्हणजे जवळ आलं तर पंढरपूर फिरवतो तुला. आता आम्ही आलोय तुळशी बागेत, तुळशी वृंदावनमध्ये. आणि तिकीट आहे वाटतं याला. तिकीट किती आहे? हाय पण आणि गोलू बघ कसा सरा पळायला लागलेला आहे मागं, बघा तिकडं. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गेली 3-4 दिवस झालं मी जवळ्यात आहे दिदीकड. तर आता आज शनिवार आहे आणि आम्ही चाललोय श्री विठ्ठलाचं दर्शन घ्यायला. तर सगळ्यात घरातले ही दर्शन आहे, दिदीची मुलगी, तर दिदी सगळं दिदी आहे. आणि संध्याकाळ जेवणासाठी चपात्या घेतलेत, पाणी घेतले. आता जेवण करायचं आहे बाहेरच, पण चपात्या घेतलेत आम्ही बरोबर, चटणी पण घेतलेली आहे. बाकीचे सगळे बाहेर गेले आणि आम्ही चाललोय सगळेजण. तर आता आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. तर चला आता आपण डायरेक्ट पंढरपूरला जाऊया. गोलू का गेलायस माग? ए गोलू नको, जागा आहे की पुढं आता बसायला.
खिडकीत बसायचं.
बस की मग.
नाही दिसत बसून, दीदी बसू देत नाही.
कोण बसू देत नाही?
दीदी, मी तिकडे बसू.
बस ये बाहेर, मला जाऊ दे आत, मग माझ्याजवळ ये.
हा, मी तू इथं बसायचं.
ए रुदा ये पुढं. डिक्कीत कोण बसणार नाही.
तू बसणार नाही.
नाही बसणार कोण डिक्कीत.
बस की, बस की पडकी ना.
हा बरे जात केलं झालं.
अरे बाळा, इथं आता बसायला नसते. जवळच्या जवळ असते इथं बसायचं, लांब असल्या बसायला नसतं. पिल्लू काल बसवलं ना तुला इथे.
चला ना तिकडं.
ए तू आती की तिला बघ कडाला बसायचंय.
काय पुन्हा काय खरं
कसली गाडी बघ, कसली गाडी आहे?
गाडी लाल गाडी.
लाल गाडी आहे? थार गाडी आहे?
लाल गाडी.
लाल गाडी. तर आता आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलोय आणि सगळेजण भेळ पाणीपुरी खायला आले. तर कुठं तुळशीबागेत आलोय आम्ही सगळेजण. सेंटरवर आलेलो आहे. सगळ्यांनी भेळपुरी पाणीपुरी खाल्लंय आणि खेळायला तिकडं आत आहे का? पाणी प्यायला गाडीत चाललंय, गाडी ठेवलंय बाटली. पाणी पिऊन मग आम्ही जाणार आहे बागेत. थांब की जरा, पाणी प्यायचंय का नाही?
घेऊ नको बाटल्या. ए बाटल्या घेऊ त्या खराब बाटल्या.
ए गोल इकडे तू हो की ये.
देते थांब, देते.
तुला बस येत. ए पिलो गोलिया. काय
तिकीट आहे इथं.
आज जायला कसं काय?
कसं काय म्हणजे?
आपण चांगलं दिसणार नाही, नाही अंधार पडणार तोंडावर आपल्या. काय नाही पडत अंधार, मला वाटलं अंधार पडत तोंडावर.
पाऊस.
काय
पाऊस.
आम्ही इथं आलतो ना, काकीने कटर आणलेलं.
आता आम्ही आलोय तुळशी बागेत, तुळशी वृंदावन मध्ये. आणि तिकीट आहे वाटतं याला. तिकीट किती आहे ना तिकीट?
हाय पण काय किती आहे माहित नाही.
आणि गोलूबा कसा सैरा वेरा पळायला लागलेला आहे मागं.
काढलं ते काय?
बघा तिकडं गोल्याचं काय चाललंय.
आई, ते काय आहे?
कुठलं काय माहिती, तिथं गेल्या बघायला लागल आपल्याला.
ते
तिथे गेल्या फुटाणे शेंगदाणे आणायला, तिला फुटा शेंगदाणे खायची.
आई, हे बघ, ते
आली बघा मागं फुटाणे शेंगदाणे घेऊन.
माझं.
काय काय पाहिजे तुला?
10 रुपये.
1, 2, 3, 4.
आधी आज जाऊन यायचं, आज जाऊन यायचं फिरून.
बसायचं.
आज जाऊन आले बसूया.
ए तू इकडे ये रे, एकटा जाऊ नको, इकडे ये.
ए पोरा.
दुपारी तर डोळ्यात आल्यावर दुपारी शाळेत ए
पप्पी
आज काय काय हाय?
पप्पे.
मस्त आहे ना?
फुलाचं झाड आहे,
काय
चल.
फुलाचं झाड लय.
गोल्याची धडपड बघ कशी.
छान आहे का?
आई, खेळात द्यायचं तिकडं.
पण सांगितलं ना तुला, सांगितलं ना बाहेर गेला बसायला म्हणून.
कुठं जायचंय? ही सगळी मोगऱ्याची झाड आहेत बघा, मोगऱ्याचीच बाग आहे. तुळशी वृंदावन मोगऱ्याची बाग.
तुळशी झाड आत आहेत की काय?
आहेत का?
आज सगळे तुळशी झाड आहे. इथनं जा की आत, इथनं जा की आत, आत वर आल्यावर बघ.
होय. हा, आतमध्ये तुळस आहे आणि बाहेर मोगरा लावलाय. फुलं उमलल्यावर कसला भारी वाटत असेल बघ की, है नाही? एकदम सगळे फुलं उमलल्यावर कळ्या आहेत की.
आहे की फुलं इकडं तरी घे जरा.
घेतलं की. तुळशी वृंदावनात मी पहिल्यांदाच आलेले आहे बरं का, ते पण आमच्या भाऊजींमुळे शक्य झालं, भाऊजीं दिदीमुळं. हिरा घेऊन आला मला पंढरपूरला. चल म्हणले जवळला आले तर पंढरपूर फिरवते तुला.
ए तोडू नका फुलं.
पाणी आहे, पाणी.
नाही दिसत का व्हिडिओ मध्ये व्यवस्थित? रात्रीची वेळ असल्यामुळं काय व्हिडिओ दिला चांगला.
हे पद्मावती तळ.
होय का?
हा, रुक्मिणी इथं रुसून आली होती.
होय.
हम्म.
ए नीट जाग.
हळूहळू दर्शन.
तर बसा येतंय का? बस. किती रुपये?
एकाला 50, एकाकडे दोघं बसते 80 रुपये, त्यांना दोन राऊंड मारते 100.
राऊंड कुठं कसा मारणार?
असं गोल राऊंड.
फक्त त्याला 50 रुपये द्यायचं.
कुठल्या गाडीत बसते ती घर?
ऋषी या लवकर.
ए रिशू, ये की बसायला. अरे बस यार.
येत नाही. नाही, एकच एकच गाडी आहे, ती गाडी चालत नाही.
ए धर की गाडीला.
बस अभिज्ञा.
ए गोलू, थांब, ए, 2 मिनिट थांब. इथनं हात सोड, तू वळवू नको, ती दादा वळवते.
नुसतं विशांत, तुम्ही वळवू नका त्यांची वळवू नाही तर जात नाही पुढं. स्टिअरिंग वळवणार ते नीट सरळ जाऊ दे नाही ते गाडी.
ते लय पोरगा आहे, गोल्या नाही ऐकत अजिबात.
शाई करा.
बाय.
तुला नको ते माणसाला.
तुला कशाबद्दल द्यायचे पैसे? हा कॅरेक्टर मध्ये गोल्या एकटाच बसलाय आमचा. एकट्यासाठी ट्रेन चालू केल्या.
दोन द्या.
ए गोलू,
बोलू.
गोल्या,
हाय.
बाय. नाही, हाय.
बाय म्हणते.
इधर. दोन घे
ही चटणी,
सांग.
इडली सांबार चटणी.
9:45 वाजले, आवरा जाऊस तर आता.
भूक लागली का? नाही लागली?
इशू तशी येड्यागत करायला सर इशू.
भूक लागले.
विशाल.
आता हॉटेलमध्ये जेवण केलं आणि आईस्क्रीम खायला लागलोय आम्ही. विठोबाच्या मंदिरातला व्हिडिओ केला नाही, त्याचं कारण तुम्हाला उद्या सांगते. आता कंटाळा आलाय, 10:45 वाजले त्या. लाईट आली.
काय नाही लागते. शांत आईस्क्रीम खा दे.
आईस्क्रीम खायला लागले.
ए पोरा.
चंद्रमाला हॉटेल.